साठी हा मोर्चा आज नांदेडमध्ये काढण्यात आलाय. या मोर्चात हजारोच्या संख्येने सखल आदिवासी समाज बांधव सहभागी झाले आहेत. आदिवासी समाजाचे आमदार भिमराव केराम यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आज नांदेडमध्ये काढण्यात आलाय. आमदार भिमराव केराम यांच्याशी संवाद साधला आहे नांदेडवरून आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी.
आदिवासी समाजाच्या वतीने आज उलगुलान मोर्चा जे आहे ते काढण्यात येत आहे. आज हा मोर्चा जे आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, लाखोच्या संख्येने जे आहे आदिवासी समाज जे आहे ते एकवटलेला आहे आणि हा मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये इतर कुठल्याही समाजाला सहभागी करण्यात येऊ नये या मागणीसाठी व इतर विविध मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येत आहे. आपल्यासोबत किनवटचे आमदार भिमराव केराम आहेत. साहेब, काय सांगाल, आज मोर्चा काढण्यात येत आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
गेल्या पंधरा वीस दिवसा दोन सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाने गॅ हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने मराठा बांधवांसाठी जो काही शासन निर्णय काढलेला आहे त्या हैदराबाद गॅजेटचा संदर्भ घेऊन या महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येने आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेला शासनामध्ये आणि प्रशासनामध्ये महत्त्वाच्या पदावर, एवढंच नव्हे तर या राज्याचे गेले अठरा वर्ष मुख्यमंत्रीसारख्या महत्त्वाच्या पदावर ज्यांनी नेतृत्व केलेलं आहे त्या बंजारा समूहाच्या लोकांना आदिवासीमध्ये प्रवेश मिळावा अशा पद्धतीची मागणी घेऊन ती लोकं या महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढत आहेत. त्यामुळं आमच्या मूळ आदिवासी समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली, भीतीवह परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु आम्हाला कल्पना आहे, भारतीय संविधानाच्या तीनशे बेचाळीसव्या कलमाच्या अंतर्गत हे संविधानिक आदिवासीचं असणारं आरक्षण आहे. त्यामध्ये आरक्षण देत असताना ज्या काय अटी आणि त्याची पूर्तता करणं बंधनकारक असते, होत नाही. परंतु अशाही परिस्थितीमध्ये जाणीवपूर्वक आदिवासी लोकांना दबावामध्ये आणून सरकारवर दबाव टाकून आपल्याला गैरमार्गाने का होईना आदिवासीमध्ये समाविष्ट होता येईल का अशा पद्धतीचा त्यांचा जो प्रयत्न चालू आहे, हे शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हा प्रातिनिधिक स्वरूपाचा संपूर्ण राज्यभरामध्ये आमच्याही मूळ आदिवासी लोकांच्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. तशाच स्वरूपाचा असणारा आज नांदेडमध्ये जिल्हा अधिकाऱ्यावर आमचा असणारा हा मोर्चा जाणार आहे आणि त्या निवेद मोर्चाच्या निमित्ताने आमच्या ज्या काही मागण्या असतील माननीय जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमात माध्यमातून आम्ही शासनाला त्या ठिकाणी सादर करणार आहोत.
या मोर्चाची जर दखल घेतली तर या पुढील भूमिका काय राहणार आहे आपली?
सुरुवातीलाच मी सांगितलंय, संवैधानिक असणारं आरक्षण आहे, त्या आरक्षणामध्ये कुणालाही त्या ठिकाणी घुसखोरी करता येणार नाही, सरकारला सुद्धा मानित आहे. परंतु हे मोर्चा काढण्याच्या पाठीमागचा आमचा उद्देश असा आहे, त्यांनी मोर्चे काढलेला आहे म्हणून आम्ही मोर्चे काढतो अशातला भाग नाही. त्यांना प्रतिकात्मक स्वरूपामध्ये जर आम्ही सरकारला हे निदर्शनास आणून दिलो नाही तर आमची संमती आहे अशी सरकारची धारणा होईल आणि म्हणाला म्हणून आम्हाला हे मोर्चा काढणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच्यामुळं आमच्या घटनात्मक आरक्षणाचं संरक्षण करणं हे आमची जबाबदारी आहे, तर त्याच्यामुळं आम्हाला हे मोर्चा काढण्याची आवश्यकता वाटते.
एकंदरीत आपण पाहू शकतो हे संविधानिक आरक्षण आहे आणि ह्या आरक्षणामध्ये कोणालाही देता येणार नाही अशी भूमिका जी आहे ते आमदार भिमराव केराम यांनी आपल्याला सांगितलेली आहे. कॅमेरामॅन धीरज सोबत मी पवन जगडमोर, देशोन्नती, नांदेड.